मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध शरद पवारांनी केला. चला तर पाहूया नक्की सविस्तर बातमी नेमकी का आहे. मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध sharad pawar यांनी केला असल्याचं मोठं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी केलं आहे. शरद पवारांना मराठा समाजाला कधी आरक्षण द्यायचंच नव्हतं. स्वतःच्या नेतेपदासाठी शरद पवारांनी समाजाला झुंजवत ठेवल्याचं devendra fadanvis यांनी यावेळी म्हटलंय. पुढं बोलताना devendra fadanvis म्हणाले, मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाहीत का, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केल्याचं devendra fadanvis यांनी म्हटलंय. sharad pawar यांच्या मनात असतं तर त्यांनी मंडल आयोगाच्या वेळी मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं, असं फडणवीस म्हणले आहे. त्यांना कधी मराठा समाजाला आरक्षण द्यायचंच नव्हतं, त्यांना फक्त दोन समाजाला झुंजवत ठेवायचं होतं, असं म्हणत devendra fadanvis यांनी शरद पवारांवर जहरी टीका केली आहे.